हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट क्लर्क या पदाची जी परीक्षा झाली होती, तर लेखी परीक्षा, त्या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. ही परीक्षा 10 ऑगस्ट 2025 या तारखेला झाली होती आणि आता आज थोड्या वेळापूर्वी लिपिक पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर किती विद्यार्थ्यांना टायपिंगसाठी बोलावलेलं आहे ती माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर कशाच्या आधारे बोलावलेलं आहे ते तर त्यांनी सांगितलं नाही, कारण कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क्स मिळालेले आहे ती माहिती त्यांनी देणं अपेक्षित होतं, परंतु ती त्यांनी माहिती दिलेली नाही आहे. फक्त विद्यार्थ्याचं नाव, सीट नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर एवढीच माहिती त्यांनी दिलेली आहे. तर एकूण किती विद्यार्थ्यांना बोलावलेलं आहे ती सर्व माहिती आपण पाहूयात. पण हा निकाल तुम्हाला पाहायचा असेल तर याची PDF Vitthal Joshi जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे ना, त्यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. चला तर मग आता आपण निकालाची माहिती पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला आगामी भरतीसाठी न्यायालय भरती ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, आपलं जे Vitthal Joshi टेलिग्राम चॅनल आहे ना, त्यामध्ये मी बॉम्बे हायकोर्ट क्लर्क रिझल्टची PDF upload केलेली आहे. त्यावर टच केल्यानंतर अशा पद्धतीनं PDF open होईल पहा. आणि मग या ठिकाणी काय दिलेलं आहे आपल्याला, किती विद्यार्थ्यांना बोलावलेलं आहे वगैरे ती सर्व माहिती त्यांनी दिलेली आहे, ती आपण पाहूया. या ठिकाणी पहा, ही जी PDF आहे ना, ही फक्त ज्या विद्यार्थ्यांना स्क्रीनिंग टेस्टसाठी बोलावलेलं आहे ना, त्या विद्यार्थ्यांची ही यादी आहे. पहा किती जणांना बोलावलं आहे, 1158 विद्यार्थ्यांना पुढच्या स्क्रीनिंग टेस्ट नाही, सॉरी, ह्या स्क्रीनिंग टेस्टचा रिझल्ट आहे. टायपिंग टेस्टसाठी फक्त 1158 विद्यार्थ्यांना त्यांनी बोलावलेलं आहे. आता कोणाला किती, या ठिकाणी त्यांनी सीट नंबर, रजिस्ट्रेशन ID आणि नेम ऑफ कॅन्डिडेट एवढं दिलेलं आहे. आणि अजून एक PDF त्यांनी दिलेली आहे, त्या PDFमध्ये कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क्स पडलेले आहेत त्याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला मिळालेले मार्क्ससुद्धा तुम्ही त्या PDFमधून चेक करू शकता, ती आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, ही जी वरची PDF आहे ना ही, तर या PDFमध्ये कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क्स मिळालेले आहेत त्याची माहिती दिलेली आहे. जरी तुम्हाला टायपिंगसाठी बोलावलेलं नसेल तरी तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते मात्र या PDFच्या माध्यमातून कळेल. आता हे कसं कळणार आहे ते पहा. तर या ठिकाणी पहा, इथं स्पष्ट दिलं आहे, हायकोर्ट ऑफ म्हणजे बॉम्बे हायकोर्टचं principal seat at Bombay, advertisement dated 14 January 2025, screening test result. आणि परीक्षा झाली होती 10 ऑगस्ट 2025ला. तर या ठिकाणी सीट नंबर दिलेला आहे, रजिस्ट्रेशन ID दिलेला आहे, विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे आणि त्याला किती मार्क्स मिळालेत. हा पहिला विद्यार्थी तर ॲबसेंटच आहे, नंतरच्या विद्यार्थ्याला 34 आहेत, 45 आहेत, त्याच्या खालचा ॲबसेंट आहे. असं कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क्स मिळालेले आहेत त्याची माहितीच त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. पहा, एकूण 590 पेजेस आहेत, तर तुम्हाला किती मार्क्स मिळालेत ते या ठिकाणी कळेल. आणि 1158 विद्यार्थ्यांनाच पुढे टायपिंग टेस्टसाठी त्यांनी बोलावलेलं आहे. मला वाटते लेखी परीक्षेला 27,091 का 27,090 विद्यार्थी होते, त्यापैकी फक्त 1158 विद्यार्थ्यांनाच त्यांनी टायपिंग टेस्टसाठी बोलावलेलं आहे. पण तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते मात्र तुम्ही या PDFमधून पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूयात. Thank you very much.